ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक पाचवा मंत्रांचा समास नववा साधक लक्षण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा. अवगुणाचा करुणी त्याग जेणे धरिला संत संग, तयासी बोलिले जे मग साधक ऐसा. जो संताशी शरण गेला, संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलला ग्रंथांतरी. उपदिशले आत्मज्ञान, तुटले संसार बंधन, दृढते कारण करी साधन, या नाव साधक. धरी श्रवणाची आवडी, ऐद्वत निरूपणाची गोडी, मनने अर्थांतर काढी, या नाव साधक. होता सारासार विचार, ऐके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर, आत्मज्ञान पाहे. नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी सत्संगती, आत्मशास्त्र गुरु प्रचिती ऐक्यतेसी आणि देहबुद्धी विवेके वारी, आत्मबुद्धी सुदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी, या नाव साधक. विसंचुनी दृश्यभान दुरुड धडी आत्मज्ञान, विचारे राखे समाधान, या नाव साधक. तोडुनी दैत्वाची उपाधी, अद्वैत वस्तू साधने साधी, लावी ऐक्यतेची समाधी, या नाव साधक. आत्मज्ञान जीर्ण जर्जर, त्याचा करी जीर्णोद्धार, विवेके पावे पैल पाव, या नाव साधक. उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे, बळेची स्वरूपकार होणे, या नाव साधक. असत्क्रिया ती सोडली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली, या नाव साधक. अवगुण त्यागी दिवसेंदिवस, करी उत्तम गुणाचा अभ्यास, स्वरूपी लावी निजध्यास, या नाव साधक. दृढ निश्चयाचे निबळे, दृश्य असताच नाडळे, सदा स्वरूपी मिसळे, या नाव साधक. प्रत्यक्ष माया अलक्ष करी, अलक्ष वस्तू लक्षी अंतरी, आत्मस्थितीची धारणा धरी, या नाव साधक.
जे ये या जनासी चोरिले, मनास न वचे अनुमानिले, तेची जेणे सुदृढ केले या नाव साधक. जे बोलताची वाचा धरी, जे पाहताच अंध करी, ते साधी नाना परी या नाव साधक. जे साधू जाता साधवेना, जे लक्षू जाता लक्षवेना, तेची अनुभवे आणि मना या नाव साधक. जे ते मनची मावळे, जे ते तर्कची पांगुळे, तेची अनुभवे आणि बळे या नाव साधक. स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागे वेगे, तेची वस्तू होय अंगे या नाव साधक. अनुभवाची अंगे जाणे, योगियाचे खुणे बाणे, काहीच नहुन असणे या नाव साधक. परती सारून उपाधी, असाध्य वस्तू साधने साधी, स्वरूप करी दृढबुद्धी या नाव साधक. देवा भक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ, साध्यच होई तत्काळ या नाव साधक. विवेक गळे गुप्त झाला, आपोआप मावळला, दिसतो परी देखिला नाहीच कोणी. मी पण मागे सांडिले, सोये आपणास धुंडले, तुरेसही ओलांडले या नाव साधक. पुढे उन्मनीचा शेवटी, आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभव ज्याची दृष्टी या नाव साधक. द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असून विदेही झाला या नाव साधक. जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक. पंचभूताचा विस्तार, जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक. स्वप्नी भय जे वाटले, ते जागृतीसी नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक. मायेचे जे प्रत्यक्षपण, जनास वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण साधके केले. निद्रा सांडून चेहरा झाला, तो स्वप्न भयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी. ऐसी अंतर्स्थिती बाणली, बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसार उपाधी त्यागली या नाव साधक. कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे, कुळाभिमानासी सांडिले, लोकलाजीसी लाजविले, परमार्थास माजविले विरक्तीबळे. अविद्येपासून फडकला, प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हातीच गेला अकस्मात, थोरपणासी पाडिले, वैभवासी लिथाडिले, महत्वासी झिंजाडिले विरक्त. गर्वावरी गर्व केला, स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्धाळला नीती न्याये. मोहासी मधीच तोडिले, दुःखासी दुःख धडच केले, शोकासी खंडून सांडिले एकीकडे. द्वेष केला देशधडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे.
ज्ञानविवेके माजला, तिने निश्चय बळावला, अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे, अधर्मास स्वधर्मे लुटले, कुकर्मासी सत्कर्मे झुंगटले, लाटून वाटा लाविले विचारे अविचारासी, तिरस्कार तो चिरडला, द्वेष खिरडूनी सांडिला, विषाद अविषादी घातला पायतळी. विषय मैदास सिंतरले, कुविद्येसी वेढा लाविले, आपणास सोडविले आप्त तस्करापासूनी, पराधीनतेवर कोपला, ममतेवरी संतपला, दुराशेचा त्याग केला एकाएकी, स्वरूपी घातले मना, यातनेसी केली यातना, साक्षेपाने प्रयत्ना प्रतिष्ठिले, अभ्यासाचा धरुणी संग, साक्षेप सिरेसा निघाला, प्रयत्न सांगती भला साधन पंथे, सावध दक्ष तो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागुनी एक सत्संग धरी, बळेची सारिला संसार, विवेके टाकीला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला, विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दुश्चित झाला दुश्चितपणासी. आता असो हे बोलणे, अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसे प्रमाणे बुजावा. आता असो हे बोलणे, अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुजावा. बळेची अवघा त्याग कीजे, म्हणून साधक साधन कीजे, आता सिद्ध तो जाणीजे पुढील समासी. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे साधक लक्षण निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.